पतीच्या डोळ्यादेखत पत्नीचा अंत. सांगलीत महिलेला भरधाव डंपरने चिरडले. पतीसोबत दुचाकीवरून कामावर जाण्यासाठी निघालेल्या पत्नीवर काळाने घाला घातला. भरधाव डंपरने दुचाकीला धडक दिल्याने पतीच्या डोळ्यादेखत पत्नीचा जागीच मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना मंगळवारी दिनांक 24 रोजी सकाळी विश्रामबाग उड्डाण पुलावर घडली. पूनम गोविंद नलवडे, वय 25, राहणार कौलापूर, तालुका मिरज असं मृत महिलेचं नाव असून या अपघातात त्यांचे पती गोविंद किरकोळ जखमी झाले आहेत. या भीषण अपघातानंतर संतप्त नागरिकांनी डंपर चालकाला पकडून चांगला चोप दिला. कौलापूर येथील नलवडे दाम्पत्याचा हा नित्याचाच प्रवास होता. 1.5 वर्षापूर्वीच विवाह झालेले गोविंद आणि पूनम रोज सकाळी एकत्रच कामासाठी सांगलीत येत. गोविंद हे पत्नी पूनम यांना विश्रामबाग येथील कल्लोळी रुग्णालयात सोडून पुढे आपल्या कामावर जात असत. मंगळवारी दिनांक 24 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास उड्डाण पुलावरून जात असताना पाठीमागून वेगाने आलेल्या कॉन्क्रीट मिक्सर डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत पूनम या डंपरखाली सापडल्या आणि सुमारे 50 फूट फरफटत गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर पती गोविंद रस्त्याच्या कडेला फेकले गेले. हा थरारक प्रकार पाहून नागरिकांनी तातडीने धाव घेतली आणि काही अंतरावर डंपर चालकाला अडवून त्याला चांगला चोप दिला. पूनम यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सूरज बिजली आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून डंपर चालकाला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे नलवडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.